शब्दकोडी, डोकं चालवा, उत्तर सांगा. हिरवा हिरवा बंगला, लाल लाल माती, आत राहती भाराभर, काळे गोरे किती. सांगा पाहू मी कोण?
कलिंगड.
मी लाल लाल, माझं पागोटं हिरवंगार. ओळखा पाहू कोण मी सरदार?
टमाटा.
लाल आहे लाकूड खाय, पाणी प्याय, मरून जाय. सांगा पाहू मी कोण?
आग.
खूपच छान उत्तरे दिलात मुलांनो. चौथी मराठी पुस्तकातील पान नंबर 32 वरील शब्दकोडे वाचून त्याचे उत्तर लिहा. दोन शब्दकोडी तयार करा व लिहा. वर्तमानपत्रातील शब्दकोडी संग्रहाची चिकटवही बनवा.